इच्छा होती की नाही करायचं, काही असो, थोडं तरी सुरुवात तर करूया. पण सुरुवात करताना लोकांची पण साथ भेटली आणि सर्वांकडे व्यवहार पण चांगला ठेवला सुरुवातीपासून.
सुरुवात करू. हां,
जेवढे पण लोकांना मी दागिने बनवून दिले ते हॉलमार्कच दिलं मी.
कस्टमर लोक
येतात कसं असं धंद्यामध्ये थोडा वेळ पण द्यावा लागतो, कारण धंदा असा, आमचा धंदा असा आहे की नवीन टाकला आणि लगेच लोक आले असं पण नाही, की थोडा वेळ द्यावा लागेल.
वेळ द्यावे लागते, बरोबर. नाही नाही, बरोबर बरोबर, वेळ द्यावा लागते.
आणि हळूहळू आता नाही म्हटलं तरी 10-15%
खूप आनंद झालेला आहे. आपला गवळी माणूस काहीतरी पुढं दोन पाऊल पुढे चाललंय, त्यांना आपण साथ देणं हे गरजेचं आहे.
गवली आणि आता मराठी माणूस. बरोबर
आपण गुजराती मारवाड्यांका बनवतो काही आता.
बरोबर. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आहे नालासोपारा या ठिकाणी. नालासोपारा आहे आपल्या प्रगतीनगरमध्ये. प्रगतीनगर येण्याचं कारण हेच आहे, तर आज आपण भेट घेणार आहोत एखाद्या मराठी बिझनेसमॅनची. म्हणजे बिझनेसमॅन असे आहेत ना, ज्या ठिकाणी गुजराती मारवाडी दुकान टाकतात त्या ठिकाणी आपले एक मराठी मित्राने म्हणजे व्यवसाय चालू केला आहे काही वर्षापूर्वी. मराठी व्यावसायिक आहेत, आपण साहेबांना भेटणार आहोत स्पेशल. आणि साहेबांची भेट घेण्याचं कारण हे, कारण आपण मुंबई शहरामध्ये बघतोय गुजराती मारवाडी ह्या बिझनेसमध्ये पूर्ण म्हणजे एकदम सामील झालेले आहेत. त्याच बिझनेसमध्ये आपलं मराठी व्यावसायिक आहे. मराठी व्यावसायिकाचं नाव आहे श्री मंगेश चिले साहेब. कारण का ह्या जो पाठी बघता आपण ज्वेलर्सचं दुकान आहे, त्या ज्वेलर्सच्या दुकानामध्ये म्हणजे सोन्याचं दुकान आहे, त्या दुकानामध्ये बघतो मुंबई शहरामध्ये झवेरी बाजारपासून पूर्ण सर्व ठिकाणी म्हणजे गुजराती मारवाडी लोकांनी सहभाग घेतलेला आहे. आज एक मराठी व्यवसाय ह्याच्यामध्ये बिझनेस करतो, ही मोठी सर्व गोष्ट आहे. आज आपण भेट घेऊया चिले साहेबांची, आपण त्यांच्याशी बोलूया त्यांच्या व्यवसायाबद्दल. चला मग.
गिफ्ट द्यायचे म्हणून बोललो त्या बाथरूममध्ये 1.5 ग्राम 1 ग्राम हे बघा, हे आमचं
आज आपल्यासमोर MG गोल्डचे मालक आहेत श्री मंगेश दादा चिले साहेब. साहेब, तुम्ही एवढं सांगा की तुमची सुरुवात झाली कशी ह्या तुमच्या बिझनेसची?
सुरुवातीला मी 10वीचे शिक्षण झाल्यानंतर 2004 मध्ये मुंबईला आले. तर आपल्याकडे एक पर्याय आहे की नोकरीच पहिले सुरुवातीला करावं लागतं.
बरोबर.
त्या अनुषंगाने मी नोकरीची सुरुवात केली. पण हळूहळू नोकरी करता करता मी ह्याच लाईनमध्ये शिकलो काम.
तर एक जिद्द होती की काहीतरी आपण करावं स्वतःच.
हा बरोबर.
ते डोक्यात घेऊन मी हळूहळू साईड बाय साईड मी नोकरी पण केली आणि धंदा पण हळूहळू.
म्हणजे सुरुवात झाली जवेरी बाजारापासून ना?
हा, जवरी बाजारपासून.
आज हा.
आणि इकडे आपले लोकल अंधेरी, मालाड या साईडला मी नोकरी केली.
अच्छा.
तर सुरुवातीपासून इच्छाच होती की काहीतरी आपण करावं, की कारण नोकरी किती वर्ष करत राहायचं, कारण स्वतःची पण इच्छा आहे की आपण स्वतःचा काहीतरी असावं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या हिशोबाने मी हळूहळू नोकरी बिझनेसमध्ये येत राहिलो.
बिझनेस मध्ये आला. अच्छा अच्छा.
तर सुरुवात मग त्या हिशोबाने झाली. परत सुरुवातीला मी कारखाना टाकलेला.
हम्म, हम्म.
कारखान्यामध्ये लोकांची एक ओळख पण झाली आणि त्याच्यातून मी हळूहळू पुढे येत गेलो.
बरोबर.
नंतर मग त्या हिशोबाने कस्टमर वाढवायचं असेल आणि एक ओळख निर्माण करायची असेल तर आपण एक ज्वेलर्सचं दुकान पाहिजे.
दुकान पाहिजे.
एक नशिबाने आपल्या एक कस्टमरची पण साथ भेटली आणि माझं पण एक व्यवहार सर्वांकडे चांगलं ठेवलं.
हा.
एक हॉलमार्कच्या हिशोबाने लोकांना एक विश्वास ठेवला की आपल्याकडे दागिने फक्त हॉलमार्कच भेटणार, मग जुनं दागिने येऊ किंवा नवीन मध्ये सर्व ठिकाणी असे.
हा, अच्छा. हा हा हा. हम्म, हम्म. आता ह्या नालासोपारा तुमचं दुकान आहे प्रगती नगरमध्ये, तर असं वाटतं की मराठी सर्व लोक येतात, युपी बिहारी किंवा अलग धर्मामध्ये, म्हणजे अलग कास्टमध्ये लोक या ठिकाणी येतात, कस्टमर लोक?
हा येतात. कसं असं धंद्यामध्ये थोडा वेळ पण द्यावा लागतो, कारण धंदा असा, आमचा धंदा असा आहे की नवीन टाकला आणि लगेच लोक आले असं पण नाही, की थोडा वेळ द्यावा लागेल.
वेळ द्यावे लागते, बरोबर. हम्म. नाही नाही, बरोबर बरोबर. वेळ द्यावा लागते.
आणि हळूहळू आता नाही म्हटलं तरी 10-15% लोक अशी अनोळखी येतात पण, असं काय नाही.
येतात येतात, हा.
आणि आपली जे लोक आहेत आपल्या विभागातले किंवा गवळी समाजातले किंवा असे जे आजूबाजूच्या गावातले, ते सुद्धा तरी माझ्याकडे आले, ते लोक माझ्याकडे बिनधास्त व्यवहार करतात.
हम्म, हम्म. चालेल.
गुजराती मराठी लोक फक्त त्यांच्याच लोकांना विश्वास ठेवतात, कारण आपल्या लोकांवरती कोण विश्वास ठेवत नाही.
अच्छा अच्छा.
पण एक मनात इच्छा होती की नाही करायचं, काही असो, थोडं तरी सुरुवात तर करूया.
हा, सुरुवात करूया.
पण सुरुवात करताना लोकांची पण साथ भेटली आणि सर्वांकडे व्यवहार पण चांगला ठेवला सुरुवातीपासून.
हा,
जेवढे पण लोकांना मी दागिने बनवून दिले ते हॉलमार्कच दिलं मी, असं कोणाला केडे वगैरे असं बनवून दिलंच नाही.
दे बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
पण प्रत्येकाचा एक विश्वास आला, हळूहळू मी त्या हिशोबाने पुढे गेलो.
हम्म, हम्म, हम्म.
नंतर हळूहळू नंतर मी नोकरी सोडलीच, कारण कसं मला वाटलं की ह्या धंद्यामध्ये मी करू शकतो.
हा हा. चला, शेवटचा प्रश्न असा आहे, तुमच्या ह्या बिझनेसमध्ये तुमच्या फॅमिलीची कसं कसं करणार, म्हणजे तुमच्या अर्धांगिनी असेल, तुमचे फॅमिली मेंबर, त्यांची साथ कशी काय भेटते याच्यामध्ये?
हा हा हा. साथ म्हणजे कसं असं माहिती आहे, आपल्या लोकांमध्ये कसं नोकरी इम्पॉर्टंट आहे, धंदा इम्पॉर्टंट नाही आहे.
हा, बरोबर.
आणि ज्या हिशोबाने मी नोकरी करतो तेव्हा मला पगार पण ठीक होता, पण माझी इच्छा होती की धंदा करावा.
हम्म. बिझनेस धंदा करावा.
थोडं पहिल्या सुरुवातीला त्या लोकांनी विरोध केला की नाही नोकरी आहे ते ठीक आहे, पण माझी इच्छा होती नाही करायचं असेल तर त्या हिशोबाने मी हळूहळू करत गेलो, तसं मग त्या लोकांचं सहकार्य मला भेटत गेलं असं.
हा, बरोबर बरोबर. आता आज बघतो आपण ना, सोन्याचा भाव म्हणजे 1.5 लाखाच्या बाहेर गेलाय, तर कस्टमर भेटतात आपले महाराष्ट्रीयन किंवा बाहेरचे कोणी पण आपल्या शोरूम?
आणि कस्टमर कसं असतं आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये कसं लोकांमध्ये दागिने बनवणं भागच असतं, किंवा लग्न म्हटलं तर आपल्याकडे जर 4 तोळ्याचे ऐकत नाही तर 2 तोळ्याचं बनवणंच भाग आहे.
हम्म. बरोबर. हा, बनवतो, बरोबर.
शेवटी धंद्यावरती फरक पडतोय महागाईमुळे, पण कसं चाललंय, जसं सर्वांचं चाललंय तसं माझं चाललंय, त्या हिशोबाने हळूहळू करतोय.
हम्म, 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 हम्म. बरोबर. ठीक आहे. तुम्हाला ह्या बिझनेस साठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमची परमेश्वर खूप मोठी प्रगती करो. ठीक आहे, धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you. आपल्या समोर आज असे कस्टमर आलेले आहेत, ते साहेबांचे नेहमीचे कस्टमर आहेत, म्हणजे चिले साहेबांचे. म्हणजे असं म्हणायला तर ते त्यांचे जवळचे मित्र आहेत. त्यांना काही त्यांना म्हणजे व्यवहार करायचा असेल, फोन बनवायचा असेल तर महाडिक साहेब नक्की. साहेब, तुम्हाला काय वाटतं आपल्या मराठी माणसाबद्दल, मराठी व्यवसायाकडे समोर उभे आहेत, तर सांगा.
जय महाराष्ट्र, जय श्रीकृष्ण.
हा.
पहिली गोष्ट, आपला गवळी समाजाचा माणूस बिझनेस मध्ये उतरणं हा मोठा महत्व, मोठी गोष्ट आहे.
हा. मोठी गोष्ट आहे. हम्म, हम्म,
त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आपला गवळी माणूस काहीतरी पुढे दोन पाऊल पुढे चाललंय, त्यांना आपण साथ देणं हे गरजेचं आहे.
गवळी आणि आपला मराठी माणूस.
आपण गुजराती मारवाड्यांका बनवतो.
बरोबर. बरोबर.
काही आता तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे नेत्यांमध्ये आता मोदी साहेब चाललेत गुजरातला घेऊन आणि मराठी लोक सर्व रस्त्यावर आले. त्यामुळे आपला मराठी माणसाला साथ देणं आणि मराठी माणसाने व्यवसाय करणं, त्याच्यामध्ये आपण त्यांना हातबोट लावणं हे आपलं मराठी माणसाची साथ द्यावी ही माझी इच्छा आहे.
हो, बरं. तर तुम्ही आधी सोनं बनवा आलात काय?
हो, आम्ही सोनं बनवून आलेत, कारण आमचं पहिलं होते मारवाडी गुजराती, पण नाही नाही करून तरी 20 वर्षाच्या अगोदर नंतर आम्हाला समजलं आमचं गवळी समाज काहीतरी पुढे त्या धंद्यामध्ये घुसले, त्याच्यामुळे आम्ही म्हणून गवळी समाजामध्ये म्हणजे आमच्या भावकीकडे आलो आणि त्यांच्याकडे आम्ही त्यांना मोठी करण्यासाठी आम्ही तिथे आता करतो.
अच्छा अच्छा. अच्छा. हा. मुस्लिम त्यांच्यावर. बरोबर.
आता आम्ही गुजराती मारवाडीकडे जात नाही.
बरोबर, चालेल चालेल.
दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही गुजराती मारवाडी बनवायचं सोनं, ते आम्हाला म्हणजे कॅरेट म्हणजे काय कळत नाही, फक्त 22 कॅरेट, 18 कॅरेट आणि 24 कॅरेट, 23 कॅरेट असं कळायचं.
24 कॅरेट.
पण आम्हाला आमच्या भाव म्हणजे गवळी समाजाच्या व्यक्तीकडे आलो तेव्हा आम्हाला समजलं होलमार्क काय असतं. आणि आम्हाला ह्यांच्याकडे असं 22 का 23 असं कॅरेट नाही, डायरेक्ट होलमार्क म्हणजे कसं 22 कॅरेट असतो ना तो होलमार्क मध्ये भेटतो, 24 कॅरेट मध्ये असतो तो होलमार्क भेटते.
20 कॅरेट
बरोबर.
तिन्ही कॅरेट.
म्हणजे त्यांची गॅरंटी. जेव्हा उद्या आपण काय समजा आपली परिस्थिती समजा बेकार झाली, समजा आपल्याला सोनं काढायचं आहे, तरी पण त्या होलमार्कच्या हिशोबाने ते भाव देऊ शकतात.
बरोबर, ठीक आहे, चालेल, ओके. साहेबांनी हे सर्व मिळाले सन्मान ह्या साईडला पुरस्कार दिले आपल्या समाजाने, आपल्या मराठी माणसांनी. खरंच आज मोठी म्हणजे मोठा आदर्श वाटतो मराठी माणसांकडे की ह्या क्षेत्रामध्ये मराठी माणूस उतरलाय आणि नक्कीच सर्व महाराष्ट्रीयन लोकांनी किंवा इथे राहणारे विरार नालासोपारा त्या लोकांनी नक्कीच सहकार्य केलं पाहिजे, तरच सहकार्य तर आज आपला मराठी माणूस पुढे नक्कीच जाईल या क्षेत्रामध्ये. <laughs> सुशील काय बोलत नाही. <laughs> चालेल, धन्यवाद. आणि खूप छान वाटतं अशा व्यवसायाला भेटून. जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर नालासोपारा प्रगतीनगर या ठिकाणी नक्कीच या, विरार नालासोपारावाले आणि वसईवाले.
MG
तर हां, आणि MG गोल्डमध्ये मंगेश.
तर माझं तिकडे समजा काम नाही झालं तर तुम्हाला क्लिअर झालं तर मग 4 महिने.
ते मध्ये आधी तुटतात. काय नाही. नवीन काय करायचे?
चेंज करायचं डिझाईन दाखवा.
आपल्या ग्रुपला नाही तुझं त्याच्यात काय वाटलं?
बघितलं तू दाखवलं.
माझ्यासाठी.
तर हे होते मंगेश चिले साहेब, मुक्काम चिलीम, तालुका माणगाव, जिल्हा रायगड ह्या गावचे. जर तुम्हाला या शॉपला भेट द्यायची असेल तर तुम्ही नालासोपारा या ठिकाणी जो प्रगतीनगर आहे, म्हणजे प्रगतीनगर जिथं पोलीस चौकी आहे, भेट आहे, आणि ह्या साईडला प्रगतीनगर रोड आहे, तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. साहेब पण आलेले आहेत, माटी साहेब. आणि खरंच आपल्या माणसाला आपण साथ दिल्यानंतर आपली माणसं आरामात पुढे जाते, म्हणजे मराठी माणसं, महाराष्ट्रीयन माणसं. त्यांचं राहणीमान सुद्धा विरारमध्ये राहतात लोक राहतात.
तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद. हे व्हिडिओ तुम्ही शेवट नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण अशाच नवीन व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ मराठी व्यवसायाबद्दल. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि बाय बाय आणि टेक केअर.